मिड ब्रेन ॲक्टिवेशनच्या बॅचमध्ये आज आपण मलकापूरमध्ये आहोत आणि गेले 3 ते 4 वर्षापासून आदित्य दीपक शिंदे हा विद्यार्थी प्रॅक्टिस करतोय. तर आज रुबिक क्यूबमध्ये तो खूप मास्टर झालेला आहे. आपण 2x2चा ही रुबिक क्यूब आज तो सोडवणार आहे, 3x3चा पण सोडवणार आहे. आणि आज हा पिरॅमिड जो आहे तर त्या रुबिक क्यूब चालू आहे. तर हे सर्व रुबिक क्यूब तो आज मास्टर पद्धतीने सोडवतोय. आज त्याच्या डोळ्यावरती डबल पट्टी बांधून 2x2चा रुबिक क्यूब तो सोडवण्याचा विक्रम आज करणार आहे. तर बघा, आज त्याच्याकडे ह्या दोन पट्ट्या आहेत आणि तो दोन पट्ट्या या बांधणार आहे. तर खास बांधून तर नेहमीप्रमाणे आदित्य अनेक परीक्षांमध्ये खूप चांगल्या या ट्रेनिंग सेंटरमध्ये तो एक आदर्श विद्यार्थी म्हणून सर्वांना मार्गदर्शन करतोय आणि खूप सातत्यपूर्वक त्याने काय केलेलं आहे, हे प्रशिक्षण घेतलेलं आहे. जर का बघितलं तर बघा, दोन पट्टी बांधलेल्या आहेत आणि एक पट्टी आहे त्याच्यावरती अजून ही एक पट्टी तो बांधत आहे. दोन पट्टी बांधल्यामुळे कोणत्याही पद्धतीने दिसण्याची किंवा ऐकण्याची शक्यता नाही. बघितलं तर बघा, दोन पट्टी, डोळे बंद आहेत. फर्स्ट टाइम आपण 2x2चा रुबिक क्यूब देऊया. 2x2चा रुबिक क्यूब दिलेला आहे. तर आदित्यने आधी 1 2 स्टार्ट. आदित्यने आधी 3x3च्या रुबिक क्यूबवरती चांगला विक्रम केलेला आहे. 1 मिनिट 47 सेकंदाच्या आत 3x3चा सोडवलेला आहे. तसेच आज तो 2x2चा रुबिक क्यूब ही सोडवत आहे. 2x2च्या रुबिक क्यूबमध्ये प्रशिक्षण शिकत असताना विद्यार्थ्यांमध्ये लेफ्ट आणि राईट ब्रेनचा चांगला विकास झाल्यामुळे ह्या गोष्टी विद्यार्थ्यांमध्ये येत आहेत. विशेष करून डोळे बंद करून सोडवण्याचा हा विक्रम आहे. शाहू हायस्कूलचा विद्यार्थी आहे आणि येणाऱ्या ह्या वर्षीच्या परीक्षेमध्ये त्याने पहिल्या 3 मध्ये आलेला आहे. मग त्या स्पर्धा परीक्षा असतील, अजून ज्या काही परीक्षा आहेत त्या पहिल्या 3 मध्ये आहे. आणि जर का आपण त्याच्या पाठीमागच्या हे बघा, हा रुबिक क्यूब त्याने पूर्णपणे अगदी 1.5 मिनिटाच्या आतमध्ये सोडवलेला आहे आणि रुबिक क्यूब सोडवण्याचा हा त्याने हा विक्रम केलेला आहे.
45.
1, okay, stop stop करा.